नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्यानुसार गट आणि गणांची रचनाही करण्यात आलेली आहे. मात्र यामध्ये जे काही गटाची आणि गणांची रचना झालेली आहे त्यावर अनेकांना आक्षेप आहेत आणि त्या हरकती नोंदवण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठी काही दिवस दिले गेलेले आहेत. त्या दिवसामध्ये गटाच्या आणि गणांच्या बाबतीत ज्या हरकती आहेत त्या नोंदवल्या गेलेल्या आहेत आणि जेव्हा या हरकतीवर आणि या आक्षेपावर सुनावणी होईल त्यानंतर गटाची आणि गणांचं आरक्षण जाहीर होणार आहे. बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये 61 गट आणि 122 गण आहेत. यामध्ये मग आंबेजोगाई, माजलगाव, केज अशा वेगवेगळ्या तालुक्यामधून हरकती काही नोंदवण्यात आलेल्या आहेत. मात्र यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या केज तालुक्यामध्ये एका गटाची आणि 2 गणांची वाढ झालेली आहे त्या केज तालुक्यामधून सर्वात जास्त हरकती नोंदवल्या गेलेल्या आहेत. जिल्ह्यामधून पूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर 66 हरकती नोंदवल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये 32 या फक्त केज तालुक्यामधून आहेत. मग या हरकतीमध्ये भौगोलिक रचनेचा असेल, सीमेचा असेल किंवा काही गावांचं अशा प्रकारच्या काही प्रश्न किंवा अशा प्रकारच्या काही समस्या त्या हरकतीमध्ये नोंदवल्या गेलेल्या आहेत. मग आता याचा निपटारा झाल्याशिवाय आरक्षण जाहीर होणार नाही. त्यामुळे आता या हरकतीवर येत्या मंगळवारी आता आयुक्तालयामध्ये आयुक्ताच्या समोर या हरकतीवर चर्चा होणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांनी हरकत नोंदवलेली आहे त्यांना समक्ष त्या ठिकाणी स्वतः हजर राहावं लागणार आहे किंवा वकिलामार्फत आपलं म्हणणं मांडावं लागणार आहे. मात्र आता यामध्ये अडचण अशी निर्माण झालेली आहे, यापैकी एका दुसरी जरी हरकत ग्राह्य धरली तरी पुन्हा जे हे केज तालुक्यामध्ये 7 गट आणि जे काही गण निर्माण झालेले आहेत त्याच्यामध्ये पुन्हा आणखीन त्याची पुनर्रचना करावी लागणार आहे. कारण एखादा गाव एखाद्या गटामधून किंवा गणामधून दुसऱ्या याच्यामध्ये जर ते समाविष्ट करण्याचं म्हटलं तर ज्या गटामध्ये ते गाव होतं त्याच्यावर पुन्हा परिणाम होणार आहे. कारण लोकसंख्येचा निकष या गट आणि गणाच्या रचनेमध्ये लावलेला आहे. आणि मग आक्षेपावर जर आक्षेप एखाद दुसरा ग्राह्य धरला तर पुन्हा केज तालुक्यामधील गटांची आणि गणांची पुनर्रचना करावी लागणार आहे. त्यामुळे मंगळवारी आता यावर सुनावणी होईल, त्याच्यानंतर निर्णय देण्यात येईल आणि जर आक्षेप ग्राह्य धरले काही तर मात्र पुन्हा आणखीन गटांची आणि गणांची पुनर्रचना करण्याचं काम प्रशासनाला करावं लागणार आहे. त्याच्यामुळे आता ह्या ज्या काही आक्षेप किंवा हे हरकती नोंदवलेल्या आहेत त्या केज तालुक्यामध्ये पुनर्रचना करण्याची वेळ येते की काय अशा प्रकारची शंका अनेकांना निर्माण झालेली आहे आणि जणू काही ही आता टांगती तलवार आहे की याची पुनर्रचना पुन्हा होते की काय. त्यामुळे जे काही इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांनी अगदी मागच्या काही दिवसांपासून काही महिन्यांपासून मोर्चे बांधणी केलेली आहे, त्यापैकी अनेकांनी हे आक्षेप नोंदवलेले आहेत. मात्र मागच्या 2 वर्षापासून मुदत संपूनही निवडणुका लांबणीवर पडलेल्या होत्या, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता त्या निवडणुकीचे वेध सर्वांना लागलेले आहेत आणि असं असताना पुन्हा जर पुनर्रचनेची वेळ आली तर पुन्हा निवडणूक लांबणीवर पडते की काय, पुन्हा त्याला किती वेळ लागतो, अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण होऊ लागलेले आहेत. म्हणून आता याचं भवितव्य मंगळवारी ठरणार आहे. मंगळवारी सुनावणी होईल आणि मंगळवारीच्या झालेल्या सुनावणीमध्ये जो काही आयुक्तालयाकडून निर्णय येईल त्यानुसार आता निवडणुकीचे दिवस किंवा निवडणुकीची प्रक्रिया पुढे सरकणार आहे. तोपर्यंत आपण या गट आणि गणांची पुनर्रचना यामध्ये काही बदल होतो का हे पाहणं आणि हे पाहण्यासाठी सर्वांचे डोळे आता लागून राहिलेले आहेत. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.